नमस्कार मंडळी, आज आपण 7 दिवसाच्या 7 भाज्यांची रेसिपी बघणार आहोत. अगदी चविष्ट अशा भाज्यांची रेसिपी बघणार आहोत. कमीत कमी पाण्याचा वापर करून जास्तीत जास्त चविष्ट अशा भाज्यांची रेसिपी बघणार आहोत. यातली पहिली रेसिपी आहे कोबीची भाजी. वाफेवरची कोबीची भाजी आपण इथे बनवणार आहोत. तर इथे मी कोबी चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
आता मध्यम आचेवरती
ती कोबीज आपल्याला परतवून घ्यायचं आहे. परतवताना 2 चमचे तेल यामध्ये टाकून छान डाग पडसपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 1 ते 1.5 चमचा कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं जर कांदा टोमॅटो नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. फक्त मसाले वापरून मस्त अशी चमचमीत कोबीची भाजी बनवू शकता. आता थोडासा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे, म्हणजे कोबी छान सॉफ्ट होईल. झाकून मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असा आपला कोबीज बनून तयार झालेला आहे. डब्यासाठी दुपारच्या जेवणासाठी तुम्ही ही चमचमीत सुकी भाजीची रेसिपी बनवू शकता. बघू शकता किती छान अशी बनवून तयार झालेली आहे. मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत सर्व करूयात. अगदी भन्नाट चवीला लागते, नक्कीच ट्राय करून पहा. आता आपण पाहूयात यानंतरची पुढची रेसिपी.
vangyachi bhaji तुम्ही फार वेळा बनवली असेल, खाल्ली असेल, पण या पद्धतीने कधीच बनवली नसणार आहे. आज आपण एकही थेंब पाण्याचा वापर न करता भरली वांग्याची रेसिपी बघणार आहोत, जी प्रवासात तुम्ही 8 ते 10 दिवस टिकवून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात.
तर इथे मी छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत. जशी आपण भरली वांगी बनवण्यासाठी चिरतो त्याच पद्धतीने ही वांगी चिरून घ्यायची आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत. आता मला व्हिडिओ बनवायचा होता त्यामुळे मी आधी वांगी चिरून घेतलेली आहेत. तुम्ही आधी सगळे मसाले तयार करून घ्या आणि त्यानंतर वांगी चिरून घ्या. आता मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी भाजलेले शेंगदाणे, 1 वाटी भाजलेले खोबरे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे, 2 चमचे भाजलेली पांढरी तीळ, 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला टाकून घ्यायचा आहे किंवा गरम मसाला वापरू शकता. 2 ते 3 चमचे कांदा लसूण चटणी वापरायची, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि 6 ते 7 पाने कढीपत्त्याची टाकून घ्यायची आणि छान मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. वाटलेला मसाला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. जर मसाला जास्त होत असेल तर तुम्ही हा मसाला एखाद्या पॅकबंद बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवा, 8 ते 10 दिवस मसाला अजिबात खराब होत नाही. तुम्ही या मसाल्यापासून भरली भेंडी, भरली दोडकी किंवा भरली शिमला मिरची बनवू शकता किंवा कोणत्याही भाज्यामध्ये हा मसाला वापरू शकता, अगदी रुचकर लागतो. आता थोड्याशा मसाल्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊयात, थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि छान असं एकजीव करून घेऊयात. या पद्धतीने एकजीव करून घेतल्यानंतर
आपण हा मसाला एका बाजूला करून घेऊयात. यामध्ये जरा सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. आता आपण पाण्यामध्ये ठेवलेली वांगी छान अशी पिळून घेऊयात आणि यामध्ये आतपर्यंत आता हा मसाला भरून घ्यायचा आहे. दाबून दाबून मसाला भरून घ्यायचा. मसाला भरून घेतल्यानंतर वांग्यांना पूर्णपणे असं घट्ट दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला भरलेला बाहेर येत नाही आणि सगळी वांगी याच पद्धतीने भरून घेऊयात. आता इथं मी एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. यामध्ये सगळी वांगी ठेवून घेऊयात आणि जो शिल्लक राहिलेला मसाला होता तो देखील यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये आता पाणी टाकायचं नाही.
तुमच्याजवळ जर कुकरचा डब्बा असेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये हे सगळी वांगी टाकून घेऊ शकता आणि पाणी न टाकता आता आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. पण कुकरच्या तळाशी एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि त्यानंतर हे पातेलं वांग्याचं यामध्ये ठेवून घ्यायचं. वरून एखादी प्लेट वगैरे झाकून ठेवायची, नाही ठेवली तरीही चालेल. आणि मोठ्या आचेवरती एक शिट्टी देऊन घ्यायची आणि मंद आचेवरती 6 ते 7 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा, कुकरमधली पूर्ण हवा घालवायची आणि झाकण उघडून बघून घ्यायचं, म्हणजे आपली वांगी शिजलेली आहेत की नाही. थोडीशी कच्ची वाटत असेल तर तुम्ही अजून 1-2 मिनिटे शिजवून घेऊ शकता. तर बघू शकता छान अशी वाफेवर वांगी शिजून तयार झालेली आहेत. फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतरच जिरा टाकून घ्यायचा, नाहीतर जिरा लगेच टाकला की जिरा करपतो आणि खाताना कडवट चव लागते. तर इथे मोहरी व्यवस्थित तडतडलेली आहे. आता अर्धा चमचा जिरा टाकून घेऊयात. सोबतच 7 ते 8 लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या, 2 बारीक चिरलेले कांदे आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पाने टाकून छान परतवून घेऊयात. कांदा गुलाबी रंगावर आल्यानंतर 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून परतवून घेऊयात. आता चवीनुसार थोडंसं मीठ आणि 1 चमचा किचन किंग मसाला टाकून घेऊयात. छान मिक्स करून घेऊयात आणि आता उकडून घेतलेली वांगी होती ती वांगी यामध्ये टाकून खालीवर करून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये ग्रेव्ही करू शकता, पाणी टाकून घेऊ शकता. शक्यतो गरम पाणी टाका म्हणजे भाजीची चव अजून छान येते. पण पाणी न टाकताच आपण असं खालीवर करून घेतलं ना, इतकी चविष्ट वांगी लागतात खातानाही. तुम्ही नक्कीच एकदा या पद्धतीने करून पहा. आता छान वांगी परतलेली आहेत, गॅस बंद करून घेऊयात आणि कोथिंबीर टाकून घेऊयात आणि गरमागरम भाकरीसोबत सर्व करूयात. रेसिपी नक्कीच एकदा ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता.
एकही थेंब पाण्याचा वापर न केल्याने इतकी चविष्ट भाजी होते, भाकरीसोबत अगदी अप्रतिम लागते. तर नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या अभिप्राय मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा.
तुम्ही बघू शकता एकीकडे आपली नॉर्मल तुरीची डाळ जी असते ती आहे आणि एका बाजूला मसूरची पिवळी डाळ आहे. सेम लाल डाळीसारखीच असते पण साईजने थोडीशी मोठी आणि चपटी असते आणि आपली तुरीची डाळ जी आहे ती गोल मटोल होऊन जाडसर असते. बघू शकता दोन्हीतला फरक. यापासून आज आपण चमचमीत असा डाळ कांदा बनवणार आहोत मसूर डाळीचा, म्हणजे मसूरच्या पिवळ्या डाळीचा. अगदी चवीला छान लागतो आणि पटकन बनवून तयार होतो. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तुम्हाला ही डाळ घ्यायची असेल तर किराणमालाच्या दुकानामध्ये भेटेल आणि जर का भेटली नाही तर आठवडी बाजार असतो आपला सोमवार, शुक्रवार, रविवारचा, त्यामध्ये तुम्हाला भेटून जाईल. मसूरची पिवळी डाळ म्हणून सांगितलं तर तुम्हाला मिळेल.
आता कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 2 कांदे बारीक चिरून टाकून घ्यायचे आहेत. सोबतच 5 ते 6 कढीपत्त्याचे पाने टाकून थोडासा कांदा गुलाबी रंगावर येऊपर्यंत परतवून घ्यायचा. जास्त कांदा परतवायचा नाही.
त्यानंतर
त्यानंतर 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आणि टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि छान टोमॅटो सॉफ्ट शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी 2 चमचे घरची कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. तुम्ही त्याऐवजी कोणताही कांदा लसूण मसाला वापरू शकता किंवा लाल तिखट वापरू शकता. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. मंद आचेवरती छान मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि तेल सुटूसपर्यंत मसाल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे, मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता इथे मी 1 वाटी मसूरची पिवळी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती टाकून घेते. इथं मी डाळ भिजवत वगैरे ठेवलेली नव्हती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती मसाल्यामध्ये खालीवर करून घ्यायची आणि फक्त अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी टाकू नका किंवा थोडासा पाण्याचा हपका दिला तरीही चालेल. जर तुम्हाला डाळ जास्त शिजलेली आवडत असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता, पण आम्हाला थोडीशी कच्ची डाळ खाण्यासाठी छान लागते, यामुळे आम्ही जास्त शिजवत नाही. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि झाकून मंद आचेवरती शिजवून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही ते बघू शकता मस्त अशी डाळ शिजलेली आहे. यामधलं सगळं पाणी जिरलेलं आहे. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त शिजलेली डाळ हवी असेल तर थोडंसं पाणी टाकून अजून शिजवून घेऊ शकता.
चपातीसोबत भाकरीसोबत अगदी मस्त लागते ही डाळ. डब्याला काय बनवायचं सुचत नसेल किंवा स्वयंपाकाला काय बनवायचं सुचत नसेल किंवा डब्यासाठी एखाद्या वेळेस उशीर झाला असेल तर तुम्ही हा झटपट चटपटीत हा डाळ कांदा बनवू शकता. तर नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा आणि आपल्या गरजू मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा.
नमस्कार मंडळी, आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, पण खाताना कारले अजिबात कडू लागणार नाही आणि मेन म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेजण आवडीने मागून खातील. इतकी छान ही कारल्याची भाजी बनवून तयार होते. आता इथे मी 1 चमचा गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये छोटंसं चिंचेचा तुकडा टाकून घेतलेला आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे 15 मिनिटे भिजत ठेवायचं आहे. कारलं कोणत्याही पद्धतीने बनवत असाल तर चिंच आणि गुळाचं पाणी टाकायला विसरत जाऊ नका. आता इथे मी 3 कारले चिरून ठेवलेली होती, त्यामध्ये 2 चमचे मीठ टाकून 3 तासासाठी भिजत ठेवलेलं होतं, त्यामुळे त्यांना पाणी सुटलेलं आहे. आता हे कारले आपल्याला पिळून त्यातलं कडवट पाणी काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही बनवला तर कारली कडू होत नाहीत. त्यामुळे कधीही कारली बनवत असाल तर चिरून त्यामध्ये 2 तास आधी मीठ टाकून झाकून ठेवायचं, म्हणजे कारल्यातला कडूपणा निघतो. बघू शकता सगळी कारली इथे मी पिळून घेतलेली आहेत आणि यामधलं सगळं कडवट पाणी निघालेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकलेलं असतं ना, त्यामुळे कारलीची फोडी अगदी खारट बनते. तर खारटपणा घालवण्यासाठी आपल्याला छान 3 पाण्याने ही कारली धुवून घ्यायची आहेत. दाबून दाबून धुवायची म्हणजे खारटपणा यातला निघून जातो. तर इथे मी सगळी कारले स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, बघू शकता या पद्धतीने.
3 वेळा मी कारली धुवून घेतलेली आहेत. काही जण काय करतात की कारली उकळून देखील करतात, पण उकळून केल्यामुळे त्याची चव थोडीशी कमी होते. अशा पद्धतीने जर बनवला ना अगदी टेस्टी लागतात. तुम्ही जर असं जर एखादी फोडी यामधली उचलून खाल्ली तर अजिबात कडू लागत नाही. नक्की ट्राय करून पहा. आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी चमचाभर तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं. जिरे तडतडली की एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा जास्त बारीक चिरायचा नाही. आणि त्याचसोबत इथं आपल्याला कारल्याची फोडी आणि 1 चमचा लसूण आले पेस्ट टाकून घ्यायची आहे. आणि मंद आचेवरती छान असं आपल्याला 5 मिनिटांसाठी कारले कांद्यासोबत परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, मंद आचेवरती छान कारले हे परतवून घ्यायचे आहेत. बघू शकता छान कारले परतलेले आहेत. आता यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. थोडंसं मीठ टाकायचं, कारण की आधी आपण कारल्यामध्ये मीठ टाकलेलं होतं त्याचा फ्लेवर राहतो. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला, त्याचसोबत 2 चमचे इथे मी कांदा लसूण चटणी टाकलेली आहे. घरची कांदा लसूण चटणी आहे, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. छान परतवून घेतल्यानंतर इथे मी 5 मिनिटे आधी तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती, ती डाळ यामध्ये टाकून घेऊयात. 2 चमचे तुरीची डाळ यामध्ये टाकून घेतलेली आहे मी, जास्तही डाळ टाकलेली नाही. तुम्हाला जर जास्त शिजलेली तुरीची डाळ आवडत असेल तर तुम्ही तुरीची डाळ 10 ते 15 मिनिटे आधी भिजवत ठेवा. आम्हाला थोडीशी कच्ची खायला आवडते, त्यामुळे 5 मिनिटेच मी तुरीची डाळ भिजत ठेवलेली होती. आता झाकून 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात आणि त्यानंतर झाकण काढून घेऊयात. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि चिंचगुळाचं जे पाणी होतं ते पाणी यामध्ये टाकून घेऊयात. चिंचेचा झोता काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अजून थोडंसं पाणी टाकून घेऊयात. कारलं शिजल आणि डाळ शिजल इतपत, तर अजून थोडंसं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता झाकून मंद आचेवरती 5 मिनिटांसाठी शिजवून घेऊयात. जोपर्यंत पूर्णपणे याला तेल सुटत नाही तोपर्यंत शिजवायचं आहे. जवळजवळ 5 मिनिटे लागतात आणि बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे भाजीला. गॅस बंद करून घेऊयात. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर इथं आपली चमचमीत अशी डाळ कारल्याची भाजी बनून तयार झालेली आहे. जरा सुद्धा कडू लागत नाही आणि गूळ टाकल्यामुळे गोड तर अजिबात लागत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा भाजी ट्राय करून पहा. कारल्याची ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत अगदी मस्त लागते. सोबत मिरचीचं लोणचं आहे. घरातली सगळी मंडळी मागून मागून खातील. त्यामुळे तुम्ही आधी ही रेसिपी ट्राय करा आणि त्यानंतर कमेंट्समध्ये मला येऊन सांगा की कशी वाटली ती. आणि हो, तुम्ही जर हे पदार्थ बनवलात तर याचे फोटो मला इंस्टाग्रामवरती DM करू शकता. Karishmas mejwani माझी इंस्टाग्राम ID आहे, नक्कीच पाठवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आज आपण अख्खा मसूरची रेसिपी बघतोय. अगदी घरात बनवते तसे मी बनवणार आहे, पण ढाब्यापेक्षाही चविष्ट लागणार आहे. एकदा ट्राय कराल तर नक्की याच पद्धतीने बनवाल. सगळ्यात आधी एक वाटी मसूर घ्यायचे आहेत, सुके मसूर, त्याला भिजवायचं वगैरे नाही. त्यानंतर मसाला बनवून घेण्यासाठी सुकं खोबरं एक वाटी घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही सुकं खोबरं, अगदी थोडंसं घ्यायचं. 1 इंच आल्याचा तुकडा, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एक मुठी कोथिंबीर, एक दालचिनीचा तुकडा, 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरी तीळ घ्यायची भाजलेली आणि 2 लवंगा टाकून घ्यायच्या. खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे आपल्याला इथे, तुम्ही खोबऱ्याचा खीस देखील वापरू शकता. थोडंसं पाणी टाकून वाटण बनवून घ्यायचं आहे.
आता आपण बनवण्यासाठी इथं कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये झटकीपट भाजी बनवणार आहोत. तेल टाकून घ्यायचं मोठा 1 चमचा. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे तडतडून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेले 2 कांदे मध्यम आचेवरती गुलाबी रंगावर परतवून घ्यायचे आहेत. कांदा परतला की यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत.
टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती टोमॅटो शिजवून घेऊयात. टोमॅटो शिजल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं
ते वाटण यामध्ये टाकून घेऊयात आणि मध्यम आचेवरती वाटण यामध्ये परतवून घेऊयात. आता तुम्हाला इथे आजूबाजूचा थोडासा आवाज येत असेल, बॅकग्राऊंड आवाज येत असेल, कारण की आमच्या शेजारी भरपूर लहान मुले आहेत, त्यामुळे ते खेळत वगैरे असतात,
त्यामुळे त्यांचा थोडासा आवाज येतो. आता इथे मी 2 ते 3 चमचे कांदा लसूण चटणी टाकून घेतलेली आहे. घरचा मसाला आहे हा. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता किंवा तुमच्याजवळ जे अवेलेबल आहे ते टाकू शकता, पण कांदा लसूण चटणीनं अगदी चव छान लागते. त्यानंतर इथे 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून मंद आचेवरती मसाला परतवायचा आहे. मसाल्याला डाग लागू नये किंवा करपू नये म्हणून यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घ्यायचं. मिक्सरचं भांडं खंगाळूनच पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसाला वेस्ट जात नाही. आता मंद आचेवरती तेल सुटेपर्यंत मसाला शिजवून घेऊयात. बघू शकता छान असा मसाला शिजलेला आहे, तेल सुटलेलं आहे. आता मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता 1 वाटी मसूर स्वच्छ धुवून टाकून घेऊयात. मसूरला इथे मी भिजवलेले वगैरे नव्हते, असेच हे मसूर आहेत. आता मिनिटभरासाठी मसूर परतवून घेऊयात आणि पाणी टाकून घेऊयात. तर इथे मी थंड पाणी वापरत आहे, तुम्ही गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. तर जवळजवळ 1 वाटी मसूरसाठी 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून मोठ्या आचेवरती 1 शिट्टी करायची आणि मंद आचेवरती 7 ते 8 मिनिटे शिजवून घ्यायचे, म्हणजे मसूर अगदी व्यवस्थित शिजतात. आता कुकरची हवा पूर्णपणे गेल्यानंतर झाकण उघडून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला चमचमीत मसूर बनून तयार झालेला आहे. अख्खा मसूरपेक्षाही चविष्ट लागतो. मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. थंड झाल्यानंतर अजून हे दाट बनतं, घट्ट बनतं, याकरिता यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेते, म्हणजे याची कन्सिस्टन्सी मेंटेन होते. थंड झाल्यानंतर ही जास्त घट्ट होत नाही. आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि थोडंसं गरम पाणी टाकून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. तर इथं आपलं चमचमीत असं ढाब्यापेक्षाही छान अख्खा मसूर बनून तयार होतो. जास्त तामझाम करावं लागत नाही, वरून तडका वगैरे द्यावा लागत नाही किंवा मसूर न भिजवता देखील डब्याला देण्यासाठी उशीर झाला असेल तर तुम्ही पटकन या पद्धतीची भाजी बनवू शकता. अगदी पटकन होते. यासोबत तुम्ही खाण्यासाठी तंदुरी रोटी बनवू शकता किंवा पराठा बनवू शकता. मस्त अशी लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मैत्रिणीसोबत आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब. व्हिडिओ जर आवडला नसेल तर डिसलाईक देखील नक्की करा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात की नाही आवडत.
नमस्कार मंडळी, आज आपण फ्लावरची अशी रेसिपी बघतोय जी मटणाला देखील मागे पाडते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे मी फ्लावर मस्त असं छान स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता याला आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात आणि त्यानंतर याला खिसून घ्यायचं आहे. तुम्ही चॉपर बॉक्समध्ये टाकून अगदी बारीक असं चॉप देखील करून घेऊ शकता किंवा खिसणीने या पद्धतीने बारीक असं खिसून देखील घेऊ शकता. कोणती प्रोसेस तुम्हाला सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. तर बघू शकता छान असं फ्लॉवर खिसून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले टाकून घेऊयात. मीठ 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा आणि जिरे पावडर अर्धा चमचा टाकून घ्यायचा आहे. लिंबाचा रस किंवा चाट मसाला हवा असेल तर ते देखील तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. लसूण आले पेस्ट देखील टाकून घेऊ शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि 3 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. जास्तीचं बेसन पीठ टाकायचं नाही, लागलं तर नंतर थोडंसं टाकून घ्यायचं. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही, कारण की फ्लॉवरमध्ये पाणी असतं, त्यामध्येच हे सगळं छान असं मिक्स होऊन जातं. तर जरासुद्धा पाणी न टाकता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. दाबून दाबून मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात. लहान मोठ्या आकाराचे किंवा मध्यम आकाराचे, तुम्हाला जसा आकार हवा आहे त्यानुसार तुम्ही याचे गोळे बनवून घेऊ शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही फ्लॉवरची भाजी बनवली ना तर इतकी भन्नाट आणि चविष्ट लागते, त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करून पहा. तर इथे मी सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती आपल्याला छान क्रिस्पी कुरकुरीत गोल्डन कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांनी एका बाजूने छान फ्राय झाल्यानंतर पलटी करून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने देखील छान असा कलर येऊसपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. छान असे फ्राय झालेले आहेत. सगळे याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. घरी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही ही रेसिपी अगदी पटकन बनवू शकता. छान असे फ्राय करून झालेले आहेत. कढईमधलं थोडंसं तेल कमी करून घ्यायचं, 1 चमचाभर तेल ठेवायचं. त्यामध्ये 2 चिरलेले कांदे टाकून घ्यायचे, अर्धी वाटी सुकं खोबरं टाकून घ्यायचं, 2 टोमॅटो टाकून घ्यायचे चिरलेले आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 चमचा जिरे, 3 ते 4 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. सोबतच एक मोठी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे मध्यम आचेवरती फक्त 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यामध्ये तीळ टाकून घ्यायची आहे. 2 चमचे इथे मी तीळ घेतलेली आहे आणि ही तीळ यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर पूर्णपणे मसाला थंड करून घ्यायचा आहे आणि मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे, वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा तेल घेतलेला आहे टोपामध्ये, त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 1 तमालपत्र टाकून घ्यायचं. छान व्यवस्थित तडतडलं की जे मसाला आपण बनवून घेतलेला होता तो मसाला टाकून घ्यायचा आणि मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. मसाला छान परतल्यानंतर इथे मी 2 चमचे कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि तेल सुटूसपर्यंत मसाल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. मसाला छान असं झाकून मी तेल सुटूसपर्यंत शिजवलेला आहे. बघू शकता छान असं मसाल्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला अगदी व्यवस्थित असा मसाला शिजून तयार झालेला आहे. आता तुम्हाला कितपत ग्रेव्ही बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत बनवायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. यानंतर यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी टाकून घ्यायची. हवा असेल तर थोडंसं मीठ देखील चवीनुसार तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, कारण की आपण इथं कांदा लसूण चटणी वापरलेली आहे, त्यामध्ये मीठ असतं, त्यामुळे मी मीठ टाकलेलं नाही. आता यानंतर जे आपण गोळे बनवलेले होते ते गोळे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवायचं नाही. तर इथे मस्त आपली फ्लावरची कोफ्ता भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये हॉटेलसारखं फ्लेवर देण्यासाठी क्रीम टाकू शकता किंवा दही टाकू शकता. मी इथे काहीसुद्धा टाकलेलं नाही. अगदी घरातल्या मोजक्या सामानात मस्त अशी मटणालाही तोड देईल अशी ही फ्लावरची भाजी बनवलेली आहे. इतकी चवीला भन्नाट लागते. तुम्ही नक्की एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा आणि त्यानंतर येऊन कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
फार वेळेस चिकन पुलाव घरी बनवला असेल, खाल्ला असेल, पण अशा पद्धतीचा आणि अशा चवीचं तुम्ही कधीच बनवला नसणार हे मी 100% सांगते. एखाद्या वेळेस तुम्ही मुस्लिम लग्नात खाल्ला देखील असेल चिकन पुलावची ही रेसिपी. तशीच भन्नाट चवीची आपण बनवणार आहोत. सोबत दालचीची देखील रेसिपी बघणार आहोत आणि ही रेसिपी बनवताना खास कोणती टिप्स वापरायची आहे जेणेकरून चिकनला एकदम असा कलर यायला पाहिजे, पुलावला देखील हा कलर यायला पाहिजे. तर चला मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलो तांदूळ असं दोन्ही मिळून 1 किलोचा पुलाव बनवणार आहोत. याकरिता मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये आता काही खडे मसाले टाकून घेऊयात, ज्यामध्ये 1 चमचा शाही जिरे, 1 मोठी वेलची, 2 हिरव्या वेलच्या, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंगा, 1 बदाम फूल आणि 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 तेजपान आहे, तमालपत्र आहे. आता हे छान मसाले तडतडले की यामध्ये 3 मोठ्या आकाराचे कांदे असे लांब लांब चिरून टाकायचे आणि 1 हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि मोठ्या आचेवरती कांद्याला छान रंग येऊसपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा. कांदा व्यवस्थित तळला गेला की समजायचं की पुलावला आणि चिकनला अगदी बेस्ट असा कलर येणार आहे, मस्त अशी चवीची बनणार आहे. याकरिताच मेन स्टेप म्हणजे कांद्याला छान तळून घ्यायचा आहे. त्यानंतर पोहे खायचे जे चमचे असतात त्या चमच्याने 3 चमचे ताजी लसूण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. शक्यतो दुकानातली पेस्ट वापरू नका, घरातल्या पेस्टनच मस्त चव येते. आणि त्यानंतर अर्धा किलो चिकन यामध्ये टाकून घ्यायचं आणि छान असं 7 ते 8 मिनिटे मोठ्या आचेवरती आपल्याला चिकन परतवून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर असा कलर येईल चिकनला. तर हे अजून व्यवस्थित परतून झालेलं नाही, पुन्हा 3 ते 4 मिनिटे परतवून घ्यायचा आणि असा डार्क कलर आला की समजायचं की आपलं चिकन हे व्यवस्थित परतलेलं आहे आणि यानेच आपल्या पुलावला अगदी बेस्ट असं कलर येणार आहे, टेस्ट येणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला चिकन परतवून घ्यायचं आहे. आता इथे गॅस स्लो करायचा आणि यामध्ये पुदिना, कोथिंबीर आणि 3 टोमॅटो चिरलेले टाकून घ्यायचे आहेत.
पुदिना 1 मुठी आणि कोथिंबीर 1 मुठी घेतलेली आहे. त्यानंतर काही पावडर मसाले घ्यायचे आहेत, ज्यामध्ये धना पावडर 2 चमचे, जिरा पावडर 1 चमचा, मीठ 2 चमचे, हळद 1 चमचा आणि लाल तिखट 1 चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखटाचं प्रमाण जास्त वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण शक्यतो कमीच टाका, चव छान लागते. आणि मेन म्हणजे मॅजिक मसाला इथं टाकायचा आहे, तो म्हणजे आम्ही जो घरी वापरतो गरम मसाला पावडर, तो टाकून घ्यायचा आहे. याच्यानं याची टेस्ट अगदी नेक्स्ट लेवलला जाते. तुम्ही मार्केटमधला कोणत्याही कंपनीचा गरम मसाला पावडर वापरू शकता, पण हे मसाला टाकल्यामुळे जी टेस्ट येते ना ती मार्केटमधल्या गरम मसाल्याच्या पावडरमुळे अजिबात येत नाही. तुम्हाला याची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी शेअर करेन. तुम्ही सगळ्या भाज्यामध्ये सुद्धा हा मसाला चमचाभर देखील वापरू शकता, याच्याने तुमच्या रोजच्या भाज्या देखील अगदी चविष्ट बनतील. आता यामध्ये 1 वाटी दही टाकून घेऊयात आणि हे सगळे मसाले आता 5 मिनिटे मोठ्या आचेवरती परतवून घ्यायचे आहेत. आणि छान परतल्यानंतर मंद आचेवरती झाकून आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असं चिकन मसाल्यासोबत भाजलं गेलेलं आहे, परतलं गेलेलं आहे, अगदी कलर सुरेख आलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला चिकनला मसाल्यांना छान जास्त वेळ भाजून घ्यायचा आहे, तेव्हाच पुलाव टेस्टी बनतो. आता यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. तर 1 वाटी तांदूळ होतं तर 2 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही जर कुकरमध्ये हा भात बनवत असाल, हा पुलाव बनवत असाल तर 1.5 पट पाणी वापरा, पण इथं मी टोपामध्ये पातेल्यामध्ये बनवत आहे, याकरिता 2 पट पाणी वापरलेलं आहे. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याला उकळी देऊन घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकत आहे. तर इथे मी मुस्कान तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तांदूळ वापरू शकता, बुलेट तांदूळ वापरू शकता, कोलम वापरू शकता, इंद्रायणी बासमती तांदूळ वापरू शकता. आता इथे छान तांदूळ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरती तांदळातलं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि सतत तांदळाला ढवळत राहायचं आहे. इतपत पाणी राहिलं की गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे आणि यावरती झाकण ठेवून व्यवस्थित याला दम देऊन घ्यायचा आहे. वरती थोडंसं वजन ठेवून घेऊयात, जेणेकरून याची वाफ बाहेर जाणार नाही. मंद आचेवरती आपल्याला 20 ते 25 मिनिटे असंच ठेवून द्यायचं आहे. 25 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान असा आपला पुलाव बनून तयार झालेला आहे. झाकण काढून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मस्त मऊसूत असं पुलाव बनून तयार झालेला आहे. मिक्स करून पुन्हा झाकून ठेवून द्यायचा, म्हणजे अजून मऊ होतो. एक ना एक दाणा याचा मोकळा झालेला आहे. छान असा हा पुलाव शिजलेला आहे आणि टेस्ट देखील भन्नाट आलेली आहे. चिकनचा कलर, पुलावचा कलर तुम्ही इथे बघू शकता, अगदी अप्रतिम आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या स्टेप्स फॉलो केल्या ना अशा पद्धतीचा पुलाव अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता. आवडली असेल तर लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि रविवार स्पेशलमध्ये हा मेनू नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करून पहा. धन्यवाद.